सिटी हायस्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरूंचे महात्म्य सांगणारा दिवस म्हणजे व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा. आज सिटी हायस्कूलच्या प्रांगणात कीर्तनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गुरु मिळवणे व गुरु जाणणे यामधील अंतर अतिशय सरळ, साध्या सोप्या भाषेत संत ज्ञानेश्वरांपासून ते गोरा कुंभारांच्यापर्यंत छोटी छोटी उदाहरणे देऊन शाळेतील ज्येष्ठ शिक्षक व कार्यक्रमाचे पाहुणे श्री कानडे सर यांनी पटवून दिले. आज गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेच्या दृष्टीने योगायोग म्हणजे इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर झाला व त्यात शाळेच्या सात विद्यार्थ्यांनी सुयश संपादन केले. सर्व सुयश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन अभिनंदन कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री MS Kamble सरांनी व शाळेच्या पर्यवेक्षिका सौ गोडबोले मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी गुरुवंदनाने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ करमरकर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ माळी मॅडम यांनी केले. कीर्तनासाठी तबलावादक व पेटीवादक म्हणून श्री बिंदुमाधव शिंदगी व शाळेचे ज्येष्ठ शिक्षक विका पाटील सरांनी साथ दिली. सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ खाडीलकर मॅडम उपस्थित होत्या.